नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी चटकदार आणि खमंग चवीचा असा कुरकुरीत भडंग बनवणार आहोत. आज आपण अगदी चटपटीत चवीचा असा भडंग बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी पाव किलो चुरमुरे घेतलेले आहेत आणि भडंगसाठी लागणारं साहित्य पहा. इथे मी मध्यम आकाराची वाटी असे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे जास्त वापरायचे आणि लसूण असं मी सालीसहितच असं चेचून घेतलेलं आहे, आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या. आणि ही छोटी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा असं लाल तिखट आणि कढीपत्त्याच्या अशा दोन फांद्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण भडंग तयार करूया. कढईत मी एक छोटी वाटी तेल घातलेलं आहे. भडंगला आपल्याला तेल जरा थोडं जास्त लागतं. तर आता तापलेल्या तेलात आपण कढीपत्ता घालूया आणि कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आणि कढीपत्ता चांगला असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. एकदम कुरकुरीत झाला पाहिजे, ओला ठेवायचा नाही, नाहीतर मग भडंग असा मऊ पडू शकतो. तर आता हे कढीपत्ता आपल्याला चुरमुऱ्यात काढून घ्यायचा आणि आता या तेलात आपल्याला लसूण घालायचा आणि सोबत शेंगदाणे. लसूण आणि शेंगदाणे सोबतच घालायचे, म्हणजे कसं लसूणही जास्त करपत नाही आणि शेंगदाणेही चांगले तळून निघतात. तर हे पहा, लसूणही मस्त असं गोल्डन रंगावर तळलेलं आहे आणि शेंगदाणेही मस्त असे फुटलेले आहेत. बा पहा सगळे असे सगळे तळल्यानंतर असे फुटतात. तर आता आपण हे तळलेले शेंगदाण्यात आणि याच्यात हे आपण पाहिलेलं साहित्य टाक घालूया आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा. आणि हाही मसाला आपला मस्त पहा गॅस बंद केल्यानंतर असं तळलेलं आहे. तर आता हे आपण चुरमुऱ्यात घालून घेऊया. तर आता आपण हे सगळं चुरमुऱ्यावर असं घालून घ्यायचं आणि असं सगळं मिक्स करायचं. आणि हे सगळं मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला पिठी साखर घालायची याच्यात. पिठी साखर कशी तेलात घालायची नाही, ती नंतर घालायची, म्हणजे कसं सगळ्या चुरमुऱ्याला मस्त लागते. आणि तेलात जर पिठी साखर घातली तर असं तेलात चिकट चिकट होतं, कारण पिठी साखरेचे खडे तयार होतात, म्हणून पिठी साखर नंतर घालायची. आणि असं मस्तपैकी हलवून घ्यायचं. आणि हे पहा, चटपटीत चवीचं आपलं भडंग आता खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.